तो ड़ो। तो ड़ो। चला चला प्रकार झालेला झालेला या सगळ्या निवडणुकीमध्ये खूप दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे हे प्रचंड वेदना करणार आहे या छत्रपतींच्या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात कैलासासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रात ज्यांनी एक खूप प्रेमानी या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला त्या महाराष्ट्रामध्ये मा असे दिवस बघावे लागतील असं कधी ध्यानी मध्ये आलं ना धमक्या आणि पैसे वाटपाचे व्हिडिओ हे सगळीकडेच दिसत आहेत त्याच्यामुळे डेटा बघितला तर जे ज्या गोष्टी कानावर सातत्याने सगळे नागरिक आणि कार्यकर्ते म्हणत होत त्या सगळ्या गोष्टी आज बाहेर आलेल्या आहेत निवडणूक आयोगाला आम्ही पत्र लिहिलेली आहेत आमच्याकडून कंप्लेन्स गेलेली आहेत आता ते आता मला माहिती नाही कारण का ते आमची सॉरी टीम बघते पण ह्या सगळे व्हिडिओज घेऊन आम्ही आयोगाकडे गेलेलो आहोत माहिती आयोगाकडे गेलेलो आहे परंतु त्यातला तरी असं म्हणतात की तो व्यक्ती बारामती आहे तो पैसे वाटत होता आणि तो वेगळ्या बिघाड देखील करत होता हे जर तिथे गेलं नसतं तर लोकांनी त्याला मारलं असतं म्हणून मला देखील वेगळी भाषा वापरली म्हणून मी माझ्या भाषेत त्याला उत्तर दिलं त्याच गावात राहतात आणि जर असेल तर तो व्हिडिओ जर असेल तर जरूर त्याचं स्वागत सत्यमय विजय ने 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 ते नेहमी सत्याचाच विजय होतो त्याच्यामुळे त्याचाही जर व्हिडिओ असेल तर तो जरूर आणावा मी त्याचा स्वागतच करतो पण त्या कार्यकर्त्याची भेट घेतली काय सांगितलं कार्यकर्ता अर्थातच नर्वस झाला होता दुर्दैव आहे की या देशामध्ये दे, ज्यांच्याकडे पैसे आणि सत्ता आहे त्यांनी भीती दाखवली ती लोक घाबरतात किती वाईट आहे एक सशक्त लोकशाहीमध्ये दे, किती वाईट आहे हे गरज आणि देश लोकशाहीकडून दडपशाहीकडे चाललाय का हे जे सातत्याने आम्ही भीती किंवा आमचं मत व्यक्त करतो ते आज दुर्दैवाने पैसे त्याला इंग्रजीत म्हणतात मनी आणि मसल हे दुर्दैवाने आपल्यासारख्या सुसंस्कृत मतदारसंघात बघायला लागला प्रचंड अस्वस्थ आणि वेदना आहे तिसरी वेळ की असा तुम्ही पहिला असं यशवंत चव्हाणांच्या विचाराच्या तालमीतून मी लहानाची मोठी झाली त्याच्यामुळे हे मला प्रचंड अस्वस्थ करणारी एकीकडे निवडणुका सुरू आहेत पण तुम्ही आजच्या दिवशी अजित पवार यांच्या निवासस्थानी जाऊन अजित पवारांच्या घरी नव्हते मी गेले मी आशा काकींच्या घरी जे पवारांचं घर आहे पवारांच्या घरी आशा काकींना भेटायला मी गेले फॅमिली होम पण या सगळ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मी तीन काक्यांना भेटले आज माझ्या शर्मिला वहिनींना मी भेटले त्याच्यात सांग आणि आमची माझी आई माझ्या काक्या त्या कुठे राजकारणात त्याच्यामुळे कार्यकर्ते आमचे खूप हुशार आहेत त्याच्या कार्यकर्त्यांचा संभ्रमाचा विषयच येत नाही माझी आई आशा काकी सुमती प्रताप पवार या सगळ्यांना आणि आदरणीय पवार साहेब या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी प्रत्येक इलेक्शनला मतदान करते पाच चारही इलेक्शनचा तुम्ही जर हिशोब बघितला तर हेच रुटीन असतं माझं रुटीन बदललेलं नाही आणि मसल उल्लेख केला या सगळ्याचा काळच ठरवेल पण माझला दुःख एका गोष्टीचं वाटतं की मनी आणि मस्त हे एम एन एम हे कधीच महाराष्ट्रात आपण पाहिलेलं नाही पहिल्यांदा पाहतोय म्हणजे मला असं वाटतंय की काय टी व्ही सिरियल बघते का, का कुठला सिनेमा बघते मला विश्वासच बसत नाही की इतक्या प्रेमाने ही जी नाती आम्ही जपून ठेवली होती इतके सहा दशक आदरणीय पवार साहेबांनी त्या नाती ही प्रेमानी आणि विश्वासाने जोडलेली होती त्याला गाल बोट लावायचं काम या अदृश्य शक्तीमुळे झालेलं आहे हे खरंच म्हणजे फार मला तरी दुःख देणारी गोष्ट फक्त साडे सत्तावीस एवढं फक्त साडेसत्तावीस झालंय आजच्या अर्थात अस्वस्थ करणाऱ्या धमक्या पैसे वगैरे लोकांना आवडत नाही हो आणि अर्थातच म्हणजे खूप दुःख देणारी गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी की सा। एका सशक्त लोकशाहीमध्ये जिथे महात्मा गांधी नेतृत्वाखाली त्या देशातल्या अनेक लोकांनी स्वतःच उभं आयुष्य या देशाला स्वातंत्र्य मिळावं याच्यासाठी दिलं आणि त्या सशक्त लोकशाहीमध्ये आज अशा घटना आपल्या महाराष्ट्रात ज्याला आपण अभिमान वाटतो आपल्याला या छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे कैलासाची यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र या महाराष्ट्राला गालबोट आणि दृष्ट लागली एका या अदृश्य शक्तीची असं मला वाटायला थँक्यू इट्स रिअली साईड